नमस्कार, मी शिल्पा. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. सर्वात आधी तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी, फौजी आणि श्रेयांश आवरून चाललेलं आहे बटालियनमध्ये, कारण तिथे पहिल्यांदाच गणपती बसवणार आहेत, त्यासाठी सर्वांना बोलवलेलं होतं. त्यामुळं आम्ही तिघेही आवरून चाललेलो आहे. गणपतीची मूर्ती आणून मंदिरात ठेवलेली, त्यामुळे फौजी मंदिराकडे गेलेले आहेत, कोणी आहे का किंवा मूर्ती घेऊन गेलेत की नाही बघायला. पण तिथे तरी कोणीच नव्हतं, मूर्ती घेऊन केव्हाचे गेलेले होते. तर त्यामुळे आम्ही फास्ट फास्ट असे बटालियनकडे गेलो. तर तिथे जाऊन बघितलं तर तिथे फक्त मूर्ती नेऊन ठेवलेली, पूजेसाठी कोणीच आलेलं नव्हतं. सर्वजण आल्यानंतर पूजा सुरू झाली. तर तुम्ही बघू शकता डेकोरेशन किती छान केलेलं आहे. पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या ठिकाणी विराजमान करण्यात आले. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी मूर्ती आणलेली आहे. लहान मुलं तर खूप जास्त दंगा करत होते. गणपती बाप्पांना विराजमान करून त्यांची आरती करण्यात आली व आरती करून झाल्यानंतर प्रसाद घेतल्यानंतर आम्ही लगेच घरी निघालो, कारण अंधार खूप झालेला होता. श्रेयांशही झोपलेला होता, त्यामुळे येताना शूट काही केलेलं नाही. तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.